आज भावांमध्ये जमिनीच्या एक एक इंचावरून भाऊ भावाचा जीव घेण्याचे, कोर्ट कचेऱ्या करून आयुष्यभर एकमेकांचे तोंडही बघितले जात नसल्याचे अनेक उदाहरणं आज आपल्यासमोर आहेत. मात्र यातच काही बोटावर मोजण्याइतके असेही कुटुंब आहेत की जे जमिनीपेक्षा नात्याला मानतात. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील दहिफळे बंधूंनी शेतवाटणीचा असाच एक आदर्श घालून दिलाय. नक्की काय केलं आहे ते सविस्तर पाहूया. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील खादगाव येथील रंगनाथराव दहिफळे यांच्या कुटुंबाने सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांना 3 मुले आणि एक मुलगी आणि नातवंड असा मोठा परिवार आहे. मोठा मुलगा प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब व लहान मुलगा प्राध्यापक युवराज हे दोघेही प्राध्यापक आहेत आणि मधला मुलगा केशव हे शेती करतात. वडिलांची एकूण 16.5 एकर जमीन, गावात घर, जागा असा प्रपंच. यात 91व्या वर्षी त्यांनी माझ्या डोळ्यासमोर तुमच्या वाटण्या व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर तिन्ही भाऊ, त्यांच्या पत्नी, बहीण असे सर्वांनी घरच्या घरीच बसून वाटण्या केल्या. ज्यात दोन्ही प्राध्यापक भावांनी स्वतःला नोकरी असल्याने शेतीत राहणाऱ्या भावाला एकूण 16.5 एकर जमिनीपैकी 9.5 एकर जमीन देत स्वतः 3-3 एकर जमीन ठेवली. एवढेच नाही तर शेती करणाऱ्या भावाच्या मुलांचे शिक्षण आणि लग्नाची जबाबदारी घेतली आहे. कुठलाही वाद न घालता अतिशय आनंदात हे सर्व घडले, तेही त्यांच्या आईवडिलांसमोर. सध्याच्या वातावरणात एकत्रित कुटुंब पद्धती खूप कमी पाहायला मिळते. त्यात दहिफळे कुटुंबाने एकत्रित कुटुंब पद्धती तर जपली, याशिवाय नात्यातील गोडवाही कायम ठेवला आहे.